रिसोड तालुक्यातील ग्रामपंचायतसाठी आरक्षण घोषित. रिसोड तालुक्यातील सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक सार्वत्रिक ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षणाची घोषणा दिनांक 21 एप्रिलला रिसोड येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात करण्यात आली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रतीक्षा तेजणकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जवादे प्रामुख्याने उपस्थित होते. रिसोड तालुक्यातील येत असलेल्या 80 ग्रामपंचायतमध्ये सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आरक्षण घोषित करण्यात आले असून यामध्ये अनुसूचित जाती पुरुषांमध्ये दापुरी खुर्द, किनखेडा, घोटा, महागाव, हराळ, चिखली, चाकोली, हिवरापेण, आसेगाव पेण, लोणी बुद्रुक, तर स्त्रीमध्ये जोगेश्वरी, पेंडबोरी, मोप, लोणी खुर्द, गोंडाळा, वडजी, पिंपरी सरहद, सवड, नावली यांचा समावेश असून अनुसूचित जमाती पुरुषामध्ये कोयाळी खुर्द, वाकद, तर स्त्रीमध्ये मसलापेण, धोंड बुद्रुक यांचा समावेश असून मागासवर्ग पुरुषांमध्ये व्याड, शेलू खडसे, नंधाना, रिठद, घोडप खुर्द, खडकी सदार, करंजी, कंकरवाडी, लेहणी, तर स्त्रीमध्ये कोयाळी बुद्रुक, मोहजाबंदी, पळसखेड, बोरखेडी, वाडी रायताळ, चिंचाबाभर, देगाव यांचा समावेश आहे. तर सर्वसाधारण पुरुषांमध्ये पारडी तिखे, कमळगव्हाण, गणेशपूर, मोठेगाव, फर जहागीर, देऊळगाव बंडा, मांगुळजनक, जांब आढाव, मोहजा इंगोले, कवठा खुर्द, केनवड, करडा, अंचल, निजामपूर, आगरवाडी, मांडवा, बाळखेडा, पिंपळखेड, बिबखेडा, मोरगव्हाण, तर स्त्रीमध्ये गोहगाव, वनोजा, लिंगा कोतवाल, बेलखेडा, शेलगाव, राजगुरे, गोवर्धन, यवता, चितांबापेन, गोभणी, भापूर, नेतचना, एकलासपूर, त्याचप्रमाणे केशवनगर, कुकसा, वाघी खुर्द, जवळा, कुऱ्हा, मांगवाडी, येवती, बोनसरवाडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक आरक्षण काढताना रिसोड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य, महसूल प्रशासनाचे सर्व प्रतिष्ठित सर्व अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. 10 वर्षीय मुलीने काढले आरक्षण. रिसोड येथील तहसील कार्यालयात सार्वत्रिक ग्रामपंचायतच्या आरक्षणासंदर्भात तहसील कार्यालयाच्या सभागृहात सर्वसमक्ष रिसोड येथील रहिवासी मांजिरी गोविंद सारसकर या 10 वर्षाच्या शाळकरी मुलीने सर्वांसमक्ष सार्वत्रिक ग्रामपंचायतीच्या आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढल्या.
ग्रामपंचायतीचे आरक्षण: अनुसूचित जाती पुरुष 10, अनुसूचित जाती स्त्री 9, मागासवर्ग पुरुष 9, मागासवर्ग स्त्री 8, अनुसूचित जमाती पुरुष 2, अनुसूचित जमाती स्त्री 2, सर्वसाधारण पुरुष 20, सर्वसाधारण स्त्री 20 आणि एकूण ग्रामपंचायत 80. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.